16 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास कर्जत पोलीस स्टेशन हद्दीतील ठाकूरवाडी गावच्या हद्दीतील मुंबई पुणे जाणाऱ्या डाऊन रेल्वे रुळाजवळ एका पिंक रंगाच्या जिची bag, travel bag, travel hub कंपनीची ट्रॅव्हल बॅग ट्रॉलीमुळे एका अनोळखी महिलेचा मृतदेह आढळून आला. सदर मृतदेह हा पूर्ण त्याचा चेहरा जो आहे तो आणि डोक्याला प्लास्टिकच्या पिशवीनं बांधलेलं होतं आणि हातपाय हे पूर्णपणे बांधलेले होते. त्याबाबत महिला पोलीस हवालदार छाया चव्हाण, पुणे लोहमार्ग यांनी दिलेल्या तक्रारीनुसार कर्जत पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर 103/25 भारतीय न्याय संहिता कलम 103 28नुसार 16/4/2025 रोजी गुन्हा दाखल होता. तर सदरचा गुन्हा एका महिलेचा होता, अनोळखी महिला आणि कोणत्या कारणामुळे तिचा मृत्यू झाला होता याबाबत या ठिकाणी आपण पहिलं PM केलं आणि त्यानंतर डॉक्टरांच्या टीमने आपण उपजिल्हा रुग्णालय पनवेल या ठिकाणी ते PM केलं होतं. PMच्या डॉक्टरांचे जे काही PMच्या प्रायमरी फाइंडिंग होत्या त्यानुसार सदर महिलेचा स्मूदरिंग म्हणजे थोडक्यात तोंडावर काहीतरी नाक दाबून आणि गळा दाबून तिचा खून झाला आहे असं डॉक्टरांचं प्रायमरी ओपिनियन होतं. अनोळखी आणि महिलेचा मृतदेह मिळाल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक घारगे सर, मी, नंतर DYSP Tile साहेब, PI Karjat Garad साहेब, API Neral, या सगळ्यांनी आम्ही स्पॉटला व्हिजिट केली आणि व्हिजिट केल्यानंतर हा जो तपास आहे, कारण कुठलाही क्ल्यू त्याच्यामध्ये नव्हता. ट्रॅव्हल ॲप कंपनीची बॅग होती, महिलेची आयडेंटिटी, कारण चेहरा पूर्णपणे असा, कारण कमीत कमी 4-5 दिवसापूर्वी मर्डर झाला असेल असं डॉक्टरांचं प्रायमरी ओपिनियन होतं. त्यामुळं जी काही अनोळखी बॉडी, अनोळखी महिलेच्या आयडेंटिटी ट्रेस करणं महत्त्वाचं होतं. त्या अनुषंगाने सर्व मुंबई, ठाणे, आजूबाजूचे आपले 5-6 जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमधील सर्व याच्या एज ग्रुपच्या महिलेच्या मिसिंग चेक करण्यासाठी तसेच वेगवेगळी 4 पथकं बनवलेली होती. एक एक पथक मिसिंग चेक करत होतं. तर ज्या पद्धतीने बॉडी फेकलेली होती रुळाच्या बाजूला, त्या अर्थी हे क्लिअर होतं की कुणीतरी चालत्या ट्रेनमधूनच बॉडी फेकलेली होती आणि ट्रेन ही मुंबईच्या दिशेनं, सॉरी, मुंबईकडून पुण्याच्या दिशेनं जाणारी होती. हे प्रायमरी आमचं म्हणजे फाइंडिंग होतं. त्या अनुषंगाने मग आम्ही साधारण दिवसा तर होणार नाही पण रात्रीच्या वेळी ही घटना होऊ शकते या अनुषंगाने रात्रीच्या वेळी साधारण 7 म्हणजे 15 तारखेला संध्याकाळी 7 वाजल्यापासून ते 16 तारखेला सकाळी 8 वाजेपर्यंत किती ट्रेन कर्जत टू लोणावळा म्हणजे मुंबई टू पुणे झालेल्या आहेत यांचा एक याची लिस्ट काढली. त्या लिस्टच्या अनुषंगाने आम्ही ह्या ट्रेन कुठून निघालेल्या आहेत त्या स्टेशन, त्या अनुषंगाने त्या कुठं त्या अशा साधारण आम्हाला 22 ट्रेन आयडेंटिफाय आम्ही केल्या होत्या. त्या 22 ट्रेन कुठून निघाल्या, ज्या ठिकाणून निघाल्या आहेत त्या ठिकाणचे सर्व जे रेल्वे स्टेशन्स आहेत म्हणजे अगदी आपलं ठाणे, कल्याण, वसई, ज्या काही गुजरात त्या साईडने येणाऱ्या ट्रेन होत्या वसई, त्यानंतर मुंबईमधलं CSMT, Dadar, LTT त्यांचा आम्ही बायफर्केशन केलं आणि त्या अनुषंगाने आम्ही टीम डेप्यूट केल्या होत्या की ज्या ठिकाणी जाऊन तुम्ही एक साधारण त्या दिवशीचं फुटेज तुम्ही चेक करा. तर अगदी टीम त्यामध्ये कर्जत पोलीस स्टेशनची टीम होती, नेरळ पोलीस स्टेशनची टीम होती, PSI फड आणि त्यांच्याबरोबरचे कर्मचारी होते, कर्जतच्या अधिकाऱ्यांच्या वेगवेगळ्या टीम डेप्यूट केलेल्या होत्या. त्या टीमनी कर्जत, ठाणे एकदम म्हणजे वरिष्ठांनी सूचना दिल्यानंतर सुद्धा ते बारकाईने इम्प्लिमेंट करणं फार महत्त्वाचं असतं. त्या दृष्टीनं हे पहिल्यांदा त्यांनी CSMT, Dadar, Thane, Kalyan हे रेल्वे स्टेशन चेक केले, पण त्यामध्ये काही मिळत नव्हतं. पण LTT स्टेशनवर 15 तारखेला रात्रीच्या वेळी साधारण 22:17 वाजता LTT स्टेशनच्या एका फुटेजमध्ये मुंबई कोइंबतूर एक्सप्रेस नंबर 11013 या ठिकाणच्या एका प्लॅटफॉर्मवर, म्हणजे जो ब्रिज असतो त्या ब्रिजवर एक माणूस एक बॅग या साधारण पिंक कलरची बॅग, जी बॅग आपल्याला मिळाली होती ती बॅग आपल्याला घेऊन जाताना दिसला. मग त्या ठिकाणी आमचा संशय थोडासा बळावला. त्यानंतर मग तो माणूस त्या कोणत्या बोगीमध्ये चढला, ती बोगी आयडेंटिफाय केली गेली. त्या बोगीनंतर मग तो कुठं बसलेला असेल, त्यानंतर बोगीतल्या सगळ्या पॅसेंजरची लिस्ट मिळवून त्यामध्ये सॉर्टिंग करून, त्यामध्ये पुरुष होता मग त्यामध्ये सॉर्टिंग करणं, मुलं, वृद्ध, महिला हे वेगळ्या करून, जेंट्स किती त्यामध्ये जेंट्स आहेत, मग ते कोणत्या वयाचे आहेत त्याप्रमाणे आयडेंटिफाय करून मग नंतर काही 5-6 व्यक्ती आम्ही झिरोईंग केल्या आणि त्यानंतर मग त्या सगळ्यांना टार्गेट केलं. त्यानंतर टेक्निकल अनालिसिस केलं. टेक्निकल अनालिसिसनुसार हा जो काही आम्हाला जो सस्पेक्ट आहे तो सस्पेक्ट बँगलोर या ठिकाणी उतरल्याचं आम्हाला निष्पन्न झालं. त्यानंतर टीम बँगलोरला रवाना झाली. बँगलोरहून ज्यावेळी ट्रेन ते थांबल्यानंतर ती ट्रेन ज्या प्लॅटफॉर्मला थांबली त्या ठिकाणी त्या बोगी ज्या ठिकाणी थांबली तिथले CCTV footage त्या पूर्ण स्टेशनचे चेक केले तर तो माणूस त्या ठिकाणी ती बॅग घेऊन उतरताना दिसला नाही. मग त्यानंतर आमचा संशय अजून बळावला. नंतर बाकी 2 दिवस त्या ठिकाणी आमची टीम अगदी पार त्यांनी वेश बदलून त्या परिसरात राहिले आणि मोठ्या अथक प्रयत्नानं त्यांनी <clears throat> 2 आरोपी, महिला आरोपी आणि एक पुरुष आरोपी यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांना त्या ठिकाणाहून ताब्यात घेऊन पूर्ण लिगल प्रोसिजर करून आपल्याकडे कर्जतला आणलं. त्यांना सकाळी आज अटक केली. अटकेअंती त्यांना कोर्टात माननीय न्यायालयात प्रोड्यूस केल्यानंतर कोर्टाने त्यांना 16 मे पर्यंतचा PCR दिलेला आहे. अजून तपास चालू आहे. प्रथमदर्शनी आरोपींनी गुन्हा केल्याचं प्रथमदर्शनी आरोपींनी हे कबूल केलेलं आहे. आता तपास चालू आहे. तपासामध्ये उर्वरित बाबी का त्यांनी का केला, कोणत्या कारणासाठी गुन्हा वगैरे केलेला आहे, हे सर्व बाबी अधिक तपासांती निष्पन्न होईल. बाकी जरी अनडिटेक्टेड मर्डरमध्ये बॉडीची आयडेंटिटी ट्रेस करणं फार मोठं टास्किंग असतं आणि त्यानंतर मग कोणत्या कारणासाठी केला, विशेषतः ह्या गुन्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा क्लू नसताना अत्यंत म्हणजे ह्युमन इंटेलिजन्सच्या आधारावर म्हणजे काय असू शकतं, कसं होऊ शकतं, अगदी ट्रेन कोणत्या बाजूनी कोणत्या कोणत्या ट्रॅकच्या बाजूला या ठिकाणी पडलं होतं तर कोणती ट्रेन कोणती वेळ, त्यानंतर फुटेज, हे सगळं बारकाईनं गरड साहेब, मी म्हणजे स्पेशल अभिनंदन करतो शिवाजी ढवळे यांचं, PI Neral आणि त्यांच्या टीमचं. सगळ्यांनी अगदी जॉईंट एक टीमने फार मेहनत घेऊन हा गुन्हा उघडकीला आणलेला आहे. तर मी या सर्व टीमचं अभिनंदन करतो आणि या चांगल्या तपासाबद्दल आणि ज्या पद्धतीने त्यांनी तपास केला त्या पद्धतीनं सगळ्या टीमला एक चांगल्या पद्धतीचं एक 20,000 रुपयाचं रिवॉर्ड मी या ठिकाणी डिक्लेअर करतो. Thank you. मृताचं नाव आहे धनलक्ष्मी यरप्पा रेड्डी, वय 34 वर्ष, राहणार हम्मप्पापुरम, रायपाडू, रापताडू, आंध्र प्रदेश. आणि आरोपीचं नाव आहे, आरोपी नंबर 1 व्ही विजयकुमार व्यंकटेश, वय 26 वर्ष, कोडीगुत्ता, चित्तूर, आंध्र प्रदेश. आणि दुसरे आरोपी आहे टी यशस्विनी राजा, वय 24 वर्ष, मारुतीनगर, जिल्हा तिरुपती, राज्य आंध्र प्रदेश. प्रथमदर्शनी एवढी माहिती आहे की हे सर्व हे तिघेही मुंबईमधील पवई या ठिकाणी काही दिवसापासून एकत्रित राहत होते. एवढीच प्रायमरी इन्फॉर्मेशन आहे. धनलक्ष्मी यराप्पा रेड्डी, वय 34 वर्ष.
आणि काय संदर्भात कशामुळे केलं काय?
नाही, ते आता PCR मध्ये घेतले जातं. 16 तारखेपर्यंत PCR आहे, त्यामध्ये आहेत. आता त्यांचे अजून कोणी साथीदार त्यांच्याबरोबर होते का किंवा कसे, त्यांचं कारण काय नेमकं आहे ते अजून आता 16 तारखेपर्यंत कोर्टाने विनंती मान्य करून, आमची विनंती मान्य करून आम्हाला 16 तारखेपर्यंत 7 दिवसाचा PCR दिलेला आहे. त्यामध्ये उरलेल्या गोष्टी रिव्हेल निष्पन्न होऊन जातील.